नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
गेल्या वर्षभरापासून सांगली कर्नाळ रोडचं काम चालू आहे. नावाप्रमाणेच आडमुठा असणारा ठेकेदार राजेंद्र भालचंद्र आडमुठे यांनी सांगली कर्नाळ पलूस रोड कामाचा ठेका घेतलाय. गेल्या वर्षभरापासून संथ गतीने कुठल्याही तांत्रिक बाबी लक्षात न घेता सगळे नियम धाब्यावर बसून अधिकाऱ्यांसोबत संगनमत करून रस्त्याची वाट लावण्याचं काम आडमुठे या ठेकेदाराने केलं आहे. कारण रस्त्यातच खड्डे पडलेले आहेत, काही भाग खाली खचला आहे, रस्त्याचा काही भाग वर आला आहे, रस्त्याची लेवल चुकीची झालेली आहे, मुरुम टाकण्याच्या ऐवजी मातीच टाकली आहे. त्यामुळे लहान कार चालवताना ड्रायव्हरला मौत के कुवा में गाडी चालवतोय की काय असं वाटतं आहे. रस्त्याचा काही भाग वर आल्यामुळे गाडीच्या खालच्या भागाला म्हणजे चेंबरला घासत आहे. त्यामुळे कार गाड्यांचे चेंबर फुटून ऑइल रस्त्यावर गळत आहे. असे दररोज किमान दहा गाड्यांना तरी होत आहे. इस्लामपूरच्या रोडचं काम चालू असल्यामुळे नॅशनल हायवेला जाण्यासाठी इस्लामपूर मार्गाने वेळ लागतो आणि म्हणून कर्नाळ पलूस मार्गे सत्तर टक्के वाहने याच रस्त्याने जात असतात. सांगलीपासून तीन ते चार किलोमीटर अंतरावर भोसले गार्डन, मगदूम कार्यालय या मंगल कार्यालय या समोर रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. त्या खड्ड्यावरून जाताना रस्त्यात झालेले मोठे खड्डे आणि रस्ता खचल्यामुळे रस्त्यातच खड्डे आणि उंचवटे तयार झाले आहेत. या उंचवट्यावरून कार आणि गाड्या जात असताना खालून चेंबरला घासल्यामुळे गाड्यांचे चेंबर फुटून रस्त्यावर गाडीतील सर्व ऑइल गळत आहे. चेंबर फुटून रस्त्यावर ऑइल पडून इतर वाहने घसरून पडत आहेत. या ठिकाणी प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी जाऊन भेट दिली असता नागरिकांच्या तक्रारी ऐकून प्रवक्ते पाटील यांनी म्हटलंय की या भागात चार ते पाच मंगल कार्यालय, त्यामुळे या ठिकाणी इतर राज जिल्ह्यातून राज्यातून नागरिकांची लग्नासाठी वर्दळ असते. गेल्या अनेक महिन्यांपासून सांगली कर्नाळ या रोडकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे लक्ष नसल्यामुळे या ठिकाणचा ठेकेदार आडमुठेपणे पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांशी संगनमत करून रस्त्याचं निकृष्ट दर्जाचं काम करून भ्रष्टाचार करत आहे. आजही रस्त्याचं अर्धवट काम तसंच आहे. रस्ता अजूनही पूर्णत्वाकडे गेलेला नाही. त्यामुळे पलूस, नांद्रे, वसगडे, भिलवडी या भागातील नागरिकांची गैरसोय होऊन अपघात होऊन कार गाड्यांचं नुकसान होत आहे. या ठिकाणी काही नागरिक मृत्युमुखी पडलेले आहेत. रोज किमान दहा कार गाड्यांचे चेंबर फुटून गाड्यांचे नुकसान होते आहे. एका गाडीला कमीत कमी दहा हजार रुपये खर्च येत आहे. असे अनेक गाड्यांचे नुकसान दररोज होते आहे. या सर्व गाड्यांचे अपघाताला ठेकेदार आणि सार्वजनिक बांधकामाचे त्या रस्त्याचे असणारे अधिकारी यांना जबाबदार धरून कोर्टामार्फत नोटीस पाठवणार आणि त्यांना पी डब्ल्यू डी अधिकारी आणि ठेकेदाराला जबाबदार धरून त्यांना त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन गाड्यांचे चेंबर फुटून रस्त्यावर पडलेले ऑइल गोळा करून त्यांच्या तोंडाला फासण्यात येणार आहे, अशी माहिती प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी अपघाताच्या ठिकाणी भेट देऊन नागरिकांना दिलासा देऊन आपलं वक्तव्य केलं आहे. आणि यावेळेला भागातील अनेक नागरिक, व्यावसायिक, दुकानदार उपस्थित होते. यावेळी माननीय रमेश अण्णा चव्हाण, सुनील मांडके, विनायक विभुते, राहुल कोळी, प्रणव शेळके, सिद्धू अंगडगिरी, ओंकार साविकर, प्रदीप भोसले, अनेक रहिवासी उपस्थित होते.
यावेळी सगळ्यांनी प्रशासन आणि ठेकेदाराच्या विरोधात घोषणा दिल्या.
रोड जातो या ठिकाणी जो कर्नाळ रोड आहे, राजपूत गार्डन इकडे आहे, भोसले गार्डन इकडे आहे आणि अनेक मंगल कार्यालय आहेत. या ठिकाणी ज्या कॉन्ट्रॅक्टरने काम केलं, अनेक दिवसापासून हा छोटा ब्रिज आहे, त्या ब्रिजवरती एक मोठा म्हणजे काम करताना इथे जे रोलर फिरवर किंवा ज्या पद्धतीने लेवल करायला लागते त्या कॉन्ट्रॅक्टरने केली नाही. हे जे आता बाजूला आम्हाला माहिती कळाली की या ठिकाणी आडमोठे म्हणून कोणतरी कॉन्ट्रॅक्टर आहे, या कॉन्ट्रॅक्टरने या ठिकाणी जे लेवल करायला पाहिजे ते केली नाही. त्यामुळं सकाळपासून या ठिकाणी कमीत कमी या लोकांनी आजूबाजूला सांगितलं की चार गाड्या चार गाड्या या ठिकाणी त्या गाड्यांचं चेंबर फुटले, म्हणजे एक चेंबर फुटल्यानंतर कमीत कमी दहा हजार रुपयाचा खर्च येतो. तर अशा या कॉन्ट्रॅक्टरवर हा खर्च लादायला पाहिजे. त्या महामूर्खांना त्या लेवल ज्या पद्धतीने करायला पाहिजे त्या पद्धतीने केली नाही. अनेक दिवसापासून हा रस्त्याचं काम चालू आहे, परंतु या अधिकाऱ्यांना किंवा अभियंत्यांना एवढी अक्कल नाही की फक्त टक्केवारी टक्केवारी खाण्यासाठी या ठिकाणी या कॉन्ट्रॅक्टरना इथं आणलं का असा आम्हाला सवाल आहे. या महापालिकेचे ऑफिस असू दे किंवा जिल्हा परिषद ऑफिस असू दे किंवा पी डब्ल्यू डी अधिकाऱ्यांना असू दे, या ठिकाणी या आजची ही चौथी पाचवी गाडी आहे, या गाडीला चेंबर धडकतात आणि त्या गाडीचं नुकसान होतं. अनेक कारणासाठी लोक चाललेले असतात, परंतु अचानक गाडी बंद पडली किंवा एखादी ॲम्ब्युलन्स असेल, छोटी मारुती व्हॅन असेल, त्या मारुती व्हॅनमध्ये ॲम्ब्युलन्स असतात, त्या ॲम्ब्युलन्स सुद्धा इथे थटल्या होत्या. त्या पद्धतीने जे ट्रॅक्टर असेल किंवा अनेक वाहन असेल या ठिकाणी ॲक्सिडेंट होतात. त्या अधिकाऱ्यांना माझं विनंती आहे की लवकरात लवकर हा रस्ता दुरुस्त करावा, नाहीतर या ठिकाणी त्या अधिकाऱ्यांना इथं बोलवून आम्ही हे जे काळं पडले ते काळं ऑइल त्यांच्या तोंडाला फासो असे या ठिकाणी मी इशारा देतो.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.